हॉस्पिटलच्या बाहेर बसून तिन्ही मुलं आपल्या आईच्या मृत्यूची वाट पाहतच बसली होती असं म्हणायला काही वावगं नाही, कारण की त्यांचा डोळा फक्त प्रॉपर्टीवरतीच होता. तेवढ्यात लहान बहीण सुचिता म्हणाली, दादा अरे अजून किती दिवस आपण आपल्या आईच्या मरणाची वाट पाहायची? अरे आपल्याला काही कामधंदे आहे की नाही? माहीत आहे आई आपल्याला प्रॉपर्टी देणार आहे, परंतु म्हणून आपण काय फक्त असं बसून राहायचं का? एकदा का ती मेली की आपण आपली प्रॉपर्टी घेऊन रिकामं होऊ, पण कधी एकदा जाती? देवाला हात जोडून मुलगी आणि मुलं सगळेच प्रार्थना करत होते की देवा आमच्या आईने जास्त वेळ घेऊ नये, तिला पटकन मरण येऊ दे आणि ह्या सगळ्यांपासून आमची आणि तिचीही सुटका कर. तिने मुलांचं बोलणं चालूच होतं आणि गणपत त्यांचा नोकर हे बोलणं ऐकून आश्चर्यचकित झाला. देवा अशी कशी मुलं तू एका आईच्या पोटी जन्माला घालू शकतोस की त्या आईच्या मरणासाठी मुलं देवाकडे प्रार्थना करतात, जी आई त्याच हाताने आपल्या मुलांना लहानाचं मोठं करते. परंतु ह्या गोष्टीचा धक्का गणपतला बसलाच होता. परंतु ह्या सगळ्यापेक्षाही त्याला त्याच्या मालकीनबाईंची म्हणजे रमाताईंची जास्त काळजी होती, म्हणून तो या गोष्टीकडे लक्ष न देता आपल्या कामासाठी निघून गेला. परंतु ह्या स्वार्थी मुलांना शेवटी मेल्यानंतर देखील रमाताईंनी असा काही धडा शिकवला की मुलांनी आई मेल्यानंतर देखील आईची एकही आठवण येणार नाही असं जीवन जगावं आणि असा रमाताईंनी धडा शिकवला होता. रमाबाई हॉस्पिटलच्या बेडवर पडून होत्या. बाहेर त्यांची दोन्ही मुलं सौरव आणि गौरव दोघे एकमेकांसोबत बोलत होते आणि शेजारीच त्यांची मुलगी सुचिता फोनवर व्यस्त होती. रमाबाईंनी जेव्हा डोळे उघडले तेव्हा त्यांच्या जवळ बसलेल्या त्यांचा नोकर गणपत पटकन उभा राहिला आणि म्हणाला, मालकीनबाई तुम्ही शुद्धीत आला, देवाचे खूप खूप आभार जे तुम्ही शुद्धीत आल्या. असे बोलून त्याने त्याची बायको पारूकडे बघितलं आणि तिला म्हणाला, पारू तू इथे थांबून मालकीनबाईंची काळजी घे, मी जाऊन डॉक्टरांना बोलवून घेतो. असे बोलून तो बाहेर जातो. तिथेच उभा असलेली पारू मालकीनबाईंना या परिस्थितीत पाहून काळजीत होती. रमाबाईंच्या तोंडाला मास्क लावलेला होता. त्या पारूला पाहून तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्याचवेळी पारू त्यांना थांबवत बोलत होती की मालकीनबाई तुम्ही काळजी करू नका, ते आता येतीलच डॉक्टरांना घेऊन, तोपर्यंत तुम्ही काही बोलू नका. पण रमाबाईंचे डोळे मात्र त्यांच्या मुलांना शोधत होते. त्यांनी आजूबाजूला पाहिले तर जवळच सोफ्यावर बसलेली त्यांची मुलगी सुचिता दिसली आणि त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि जवळच उभ्या असलेल्या पारूला इशारा करत तिला बोलवण्यासाठी सांगितले.
तेव्हा पारू सुचिता जवळ जाऊन तिला म्हणते की दीदी, मालकीनबाई तुम्हाला बोलवत आहे, त्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा सुचिताने एक क्षण पारूकडे आणि एक क्षण आईकडे पाहिलं आणि म्हणाली, आई शुद्धीवर आली का? चांगली गोष्ट आहे, पण आता मी फोनवर बोलत आहे, त्यामुळे मी नंतर येईल, तोपर्यंत तू जा आणि डॉक्टरांना बोलावून घ्या. हे ऐकून जवळच असलेली तिची आई रमाबाई यांना वाईट वाटलं, पण त्या काही बोलू शकल्या नाही. परंतु त्यांच्या डोळ्यात मात्र पाणी आले होते. हा विचार करून की तिच्या मुलीकडे एवढा सुद्धा वेळ नाही की ती आपल्या आजारी आईची भेट घ्यावी म्हणून. जवळच असलेली पार्वतीला मात्र मालकीनबाईंची तळमळ समजत होती, म्हणून त्यांच्या जवळ येऊन बसली. तेवढ्यातच गणपत सुद्धा डॉक्टरांना घेऊन आला. डॉक्टर आल्यानंतर त्यांनी रमाबाईचे चेकअप केले आणि चेकअप झाल्यानंतर सिस्टरला त्यांची काळजी घेण्यास सांगून बाहेर गेले. बाहेरच सौरव आणि गौरव डॉक्टरांना पाहून त्यांच्या जवळ गेले आणि त्यांच्याशी बोलू लागले. इकडे गणपत मालकीनबाई जवळ जाऊन बसतो आणि त्यांना बोलतो की मालकीनबाई, तुम्ही थोडीसुद्धा काळजी करू नका, डॉक्टर साहेब तुम्हाला लवकर बरे करतील. हे ऐकून रमाबाई त्यांच्याकडे पाहून चेहऱ्यावर नाजूक स्माईल आणतात, पण त्यांना चांगलंच माहीत असतं की आता त्या काही दिवसांच्याच पाहुण्या आहेत. इकडे सुचिता उठून बाहेर निघून गेली. औषधाच्या प्रभावामुळे रमाबाईंना झोप येऊ लागली आणि त्या झोपी गेल्या. तेव्हा गणपत हळू आवाजात पारूला बोलतो की पारू, तू घरी जा आणि मालकीनबाईंसाठी काहीतरी हलका फुलका नाश्ता तयार करून घेऊन ये आणि सूपसुद्धा घेऊन ये, तोपर्यंत मी इथे आहे. हे ऐकून पारू घरी जायला निघते. रमाबाई झोपल्या होत्या आणि पारूसुद्धा घरी गेली होती, त्यामुळे गणपतसुद्धा चहा पिण्यासाठी थोडा वेळ बाहेर जातो. थोड्या वेळानंतर सौरव आणि गौरव त्यांची बहीण सुचिता या रमाबाईंजवळ येतात आणि आपापसात काहीतरी बोलायला लागतात. ते बोलतात. अचानक डॉक्टर त्या रूममध्ये येतात आणि डॉक्टर त्यांना बोलतात की हे बघा, तुमच्या आईचे त्या तब्येतीमध्ये काही फरक पडताना दिसत नाही, त्यांना हा दुसऱ्यांदा हार्ट अटॅक आला आहे, परिस्थिती खूप नाजूक आहे. हां, माहीत आहे डॉक्टर, पण तुम्ही सांगा की किती दिवस अजून त्यांना इथे ठेवावे लागेल? सौरवने डॉक्टरांना विचारले. डॉक्टर, आम्ही किती दिवस झाले इथं थांबलो आहोत? यावेळी त्यांचा लहान मुलगा गौरव म्हणाला, आम्ही अजून तरी काही सांगू शकणार नाही, पण आमचे प्रयत्न चालू आहेत, तुम्ही काळजी नका करू. हे बोलून डॉक्टर तिथून निघून जातात. डॉक्टर आणि त्यांच्या मुलांच्या आवाजाने रमाताईंची झोप मोड होते, तरी पण त्या तसेच डोळे मिटून पडून राहतात. सौरव आणि गौरव आपापसात बोलत होते, दादा, ही कसली समस्या आहे, अजून किती दिवस आपण आईसाठी आपले दिवस खराब करणार आहोत? तेव्हा सौरव म्हणतो, मी तर काय करणार, डॉक्टर बोलतेत ना की अजून काही सांगू शकत नाही.
किती दिवस ठेवावे लागेल इथे? तेव्हा गौरव दुःखी होऊन बोलतो की 3 दिवस झाले आहेत. दोघेही भाऊ एकमेकांना स्वतःचे प्रॉब्लेम सांगत होते. माझेही तेच हाल आहे. सकाळपासून तुझ्या वहिनीचे फोनवर फोन येत आहेत आणि ती म्हणत आहे की लवकर काम आवरा आणि पटकन तिथून निघून या. इथे कामाचा तर दूरच राहिलं, पण आपण त्याबद्दल आईशी काही बोललो सुद्धा नाही. सौरवने त्यांची अडचण सांगितली. दादा, मी तर म्हणते की आई शुद्धीवर येताच आपण तिला विचारायला हवं की तिने तिच्या मृत्यूपत्रात काय लिहिलं आहे. सुचिता तिच्या भावांचे बोलणे ऐकून म्हणते. सुचिताचे बोलणे ऐकून सौरव वाईट हास्यासह म्हणाला की मला वाटते की आईने तिघांसाठी बरोबरचीच वाटणी केली असावी. आपल्याच मुलांच्या तोंडातून असलेले बोलणे ऐकून रमाबाईचे हृदय तुटत होते. ती विचार करायला लागते की किती सुखी परिवार होता तिचा. ती तिच्या तिन्ही मुलांसोबत किती आनंदी होती. पण तिच्या नवऱ्याच्या अकाली मृत्यूनंतर सर्व काही बदलून गेलं. सौरव, गौरव आणि सुचिता हे खूप लहान होते. तिन्ही मुलांना एकट्याने सांभाळणे खूप अवघड होतं. त्यामुळे त्यांनी नोकरी करायला सुद्धा सुरुवात केली. हळूहळू घरची आर्थिक परिस्थिती सुधारायला लागली. तिन्ही मुलांना चांगले शिक्षण देऊन त्यांच्या पायावर उभे केले. त्यांची लग्न करून दिली. पण घरामध्ये रमाबाई मात्र एकट्या पडल्या. मुले वेगवेगळ्या शहरांमध्ये राहू लागली. ती फक्त सणांनाच येऊ लागली. रमाबाई त्यांना पाहण्याची खूप इच्छा होते असे, पण त्यांना काही फरक पडत नव्हता. गणपत हा रमाबाईंच्या घरी काम करणाऱ्या शांताबाईचा मुलगा असतो. शांताबाईसोबतच त्यांचा मुलगा गणपत रमाबाईच्या घरी काम करत असतो. त्याच्यावर सुद्धा रमाबाईंनी आपल्या मुलांप्रमाणेच प्रेम केलेलं असतं. त्यामुळे गणपत सुद्धा रमाबाईंनी त्यांच्या मानत त्यांचा मानलेला मुलगा असतो. गणपत आणि पारू नेहमी रमाबाईसोबत राहून त्यांची काळजी घेत असे. त्या दोघांनी सख्या मुलांप्रमाणे आणि सुनेप्रमाणे त्यांचे कर्तव्य पार पाडले होते. रमाबाईंना सुद्धा वाटत होते की गणपत हा कोणी परका नसून त्यांचाच मुलगा आहे. पण आज त्यांच्या सख्या मुलांचे बोलणे ऐकून त्यांना केवळ वाटत होतं, त्यांना विश्वासच बसत नव्हता की त्यांच्या मुलांना त्यांच्या आईपेक्षा तिच्या संपत्तीवर प्रेम होतं. त्यांच्या डोळ्यांतून एकदमच अश्रू येऊ लागले. पारू घरून जेवण घेऊन आली होती. गणपतने नर्सकडून परवानगी घेऊन रमाबाईंना हळूच उचलत म्हणाला, मालकीनबाई उठा आणि थोडं खाऊन घ्या, नाहीतर तुमची तब्येत अजून खराब होईल. गणपतचा आवाज ऐकून रमाबाई पुन्हा वर्तमानात येतात. त्यांनी डोळे उघडून पाहिले तर पाहतात की त्यांच्या पायाशी गणपत बसला होता आणि पारू जेवण घेऊन उभी होती. त्यांना सर्व रूममध्ये नजर फिरवली, पण त्यांना तिथे गणपत, पारू आणि नर्सशिवाय दुसरं कोणीच दिसले नाही. त्या विचार करू लागल्या की बहुतेक ती लोक निघून गेलेत.
गणपत मात्र मालकीनबाईंच्या मनाची दशा समजून गेला होता. त्यामुळे तो लगेच म्हणतो की मालकीनबाई, तुम्ही दादा आणि ताईंना शोधत आहात का? ते तर आत्ताच जेवण करायला बाहेर गेले आहेत, थोड्या वेळात येतीलच. तुम्ही सुद्धा तोपर्यंत थोडं खाऊन घ्या. तेव्हा रमाबाई गणपत आणि पारूच्या मदतीने उठून बसतात आणि मास्क काढून हळू आवाजात बोलतात की मला नाही जेवायचं, तुम्ही लोक जेवण करून घ्या. अरे असं कसं, तुम्ही नाही जेवलात तर आम्ही सुद्धा नाही जेवणार, थोडं खाऊन घ्या, औषधं सुद्धा घ्यायची आहेत. गणपत हट्ट करत म्हणाला. तिथेच उभी असलेली पारू सुद्धा चपातीचा एक तुकडा मोडत मालकीनबाईंना बोलते की हा मालकीनबाई, तुम्हाला थोडं तरी जेवण करावंच लागेल, नाहीतर आम्ही समजेल की तुम्ही आम्हाला आपलं समजतच नाही. त्या दोघांच्या निस्वार्थ प्रेमाला पाहून रमाबाई त्यांच्या प्रेमापुढे हार मानतात, थोडंसं जेवण करून घेतात. चला बरं मालकीनबाई, आता तर तुम्ही थोडा आराम करून घ्या, बरं काही लागलं तर आवाज द्या, आम्ही दोघे बाहेरच बसलेलो आहोत. जेवण करून झाल्यानंतर गणपत आणि पारू मालकीनबाईंना बोलतात तेव्हा रमाबाईंनी थोडीशी मान हलवत होकार दिला आणि पुन्हा औषधं घेऊन बेडवर झोपल्या. 2 दिवस असेच निघून गेले, पण रमाबाईच्या तब्येतीत काही फरक पडला नाही. गणपत रणजितला आत येताच सोबत घेऊन ये. रमाबाई थोड्या कष्टाने गणपतला बोलतात. हा मालकीनबाई, असे बोलून गणपत बाहेर निघून जातो. चला दादा, आईला भेटून येऊया, कालसुद्धा आपण तिथे गेलो नाही. गौरव म्हणाला, हा जाऊया, चांगली संधी आहे, मी गणपतला औषधं आणण्यासाठी पाठवत आहे, आता हा काही प्रॉब्लेम नाही. सुचिता सुद्धा त्यांच्या हा मध्ये हा करत म्हणाली आणि तिघेही भाऊ बहीण रमाबाईंच्या जवळ येऊन बसतात. आणि आई तू कशी आहेस, सौरव विचारतो. तेव्हा रमाबाई मान हलवत ठीक आहे असे सांगतात. आई, आम्हाला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं होतं. ते आम्हा लोकांना अजून जाणून घ्यायचं होतं की गेल्या वर्षी तू जी जमीन विकत घेतली होती आणि तुझ्या पेन्शनची जी FD केली होती ती कोणाच्या नावावर केली आहे? सौरव हे विचारत त्याच्या आईकडे पाहू लागला. रमाबाई आपल्या मुलाचा खरा चेहरा पाहून तिच्या मनाशी ठरवले होते, त्यामुळे ती तिच्या शेवटच्या क्षणी त्यांची ही इच्छासुद्धा पूर्ण करणार होती. तुम्हाला मृत्यूपत्र जाणून घ्यायचे आहे ना? काळजी करू नका, रणजितला बोलवलं आहे मी. रमाबाई थोडा थांबत थांबत बोलल्या आणि नंतर थोड्या कटुतेने म्हणाल्या की नाहीतरी मी गेल्यानंतर माहीत पडेलच आम्हाला. आई असं म्हणतच नव्हती, आम्हाला तर फक्त असेच माहिती करायचं विचारायचं होतं.
विषयाला उलट सौरभ म्हणाला. तेव्हा रमाबाईंनी डोळे बंद केले. आता त्यांना अजून सहन होत नव्हते. चला आपण बाहेर जाऊया, आईला विश्राम करू द्या, सुचिता तिच्या भावांकडे बोट दाखवत म्हणाली आणि तिघे जण बाहेर जातात. काही वेळ जातो आणि नंतर गणपत येतो. तो मालकीनबाईंना बोलतो की मालकीनबाई, रणजित आला आहे, तुम्ही त्याच्याशी बोलून घ्या, आम्ही बाहेरच बसतो. रणजित व्यवसायाने वकील होते आणि रमाबाईच्या ओळखीचे होते, त्यामुळे रमाबाईंनी मृत्यूपत्र बनविण्यासाठी रणजितला बोलावून घेतले होते. हा ताई बोला, वकील साहेब रमाबाईंना म्हणाले. तेव्हा रमाबाई बोलतात की मृत्यूपत्र बनवायचं आहे भाऊसाहेब. इकडे डॉक्टर साहेब त्या तिघांनाही कॅबिनमध्ये बोलवतात आणि सांगतात की हे बघा, तुमच्या आईच्या तब्येतीत काहीच बदल होत नाही, मला नाही वाटत की त्या आता जास्त वेळ जगू शकतील. डॉक्टर त्यांना रमाबाईंच्या खऱ्या परिस्थितीबद्दल माहिती देत होती, पण त्या तिघांनी डॉक्टरांच्या बोलण्याला काहीच महत्त्व दिले नाही आणि ठीक आहे म्हणत ते तेथून निघून बाहेर आले, कारण ते स्वतःच्या आईच्या मरणाची वाटच पाहत बसले होते. रात्रीच्या वेळी अचानक रमाबाई बोलू लागल्या की त्यांना श्वास घ्यायला त्रास होत आहे. मालकीनबाईचा आवाज ऐकून जवळच झोपलेला गणपत उठला आणि बोलू लागला, काय झालं मालकीनबाई? तेव्हा रमाबाई बोलतात की गणपत, माझ्या मुलांना बोलवतस का? मला त्यांना शेवटचं पाहायचं आहे. खूप थांबून थांबून श्वास घेत होत्या रमाबाई, थांबून थांबून श्वास घेत होत्या. मालकीनबाई तुम्ही असं बोलू नका, मी आहे ना, लगेचच डॉक्टरांना बोलावून आणतो मी आणि भैया दिदीलाही सांगतो. असे बोलून गणपत रूममधून धावत पळत डॉक्टरांना सांगायला जातो. नंतर तिथे शेजारी असणाऱ्या वेटिंग रूममध्ये त्या तिघांना जवळ गेला आणि म्हणाला, भैया लवकर उठा, त्या मालकीनबाई. तो एवढंच बोलतो तोपर्यंत सौरभ त्याला थांबवतो आणि चिडून म्हणाला, हे काय आहे गणपत, एवढ्या मध्यरात्री तुम्ही सुद्धा शांत झोपू देत नाही. भैया, मालकीनबाईंची तब्येत खूप खराब झाली आहे, त्यांनी तुम्हा तिघांनाही बोलवलं आहे, चला ना भैया, गौरव भैया आणि सुचिता दिदीला पण बोलवा. असं म्हणत गणपतच्या डोळ्यांमध्ये चमक आली. खरंच आईची तब्येत खराब झाली आहे, मी गौरवला फोन करतो, तो चल. सौरव म्हणाला, ठीक आहे, लवकर या भैया. असं म्हणत गणपत इथून धावून मालकीनबाईंच्या जवळ आला. डॉक्टर साहेब सांगा ना, मालकीनबाईंना एवढा त्रास का होत आहे? त्या कोणाचं नाव सुद्धा नीट घेऊ शकत नाहीत. गणपत डॉक्टरांच्या आजूबाजूला होता. म्हणाला, डॉक्टर रमाबाईंना चेक करत होते, त्यांच्या हाताची नाडी मंद गतीने चालत होती. जवळच असणाऱ्या नर्सने मशीनला पाहून लगेचच त्यांना इंजेक्शन दिले. डॉक्टर, काय झालं आहे आईला? दरवाजातून सौरभ आतमध्ये येत म्हणाला, हे बघा मिस्टर सौरभ, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की त्यांची शेवटची वेळ जवळ आलेली आहे, म्हणून त्यांना एवढा त्रास होत आहे. त्यांनी मुलांना भेटण्याची शेवटची इच्छा आहे, त्यांना लवकर बोलावून घ्या आणि बाकी आता माझ्या हातामध्ये काहीच राहिलेलं नाही. डॉक्टर सौरभच्या खांद्यावरती हात ठेवत म्हणाला, हो डॉक्टर, मी बोलवत आहे त्यांना, ते लोक आता येतच असतील. आई, आई तू टेन्शन घेऊ नकोस, गौरव आणि सुचिता रस्त्यामध्ये असतीलच, सौरभ आईजवळ बसत म्हणाला.
रमाबाईंनी सौरवचा हात पकडला आणि त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. भैया, गौरव आणि सुचिता दोघेही आले होते. रमाबाईंच्या दोन्ही बाजूला उभे राहिले होते. त्यांच्याबरोबर पारूसुद्धा आली होती. ती गणपतच्या बाजूला उभी राहिली होती. रमाबाईंनी डोळ्यांच्या इशाऱ्यानेच गणपतला जवळून बोलवून घेतले. तेव्हा गणपत आणि पारू रमाबाईंच्या जवळ आले. रमाबाईंनी गणपतचा हात पकडून म्हणाला, बाळा, आता माझी जायची वेळ झाली आहे. सदैव आनंदित राहा माझ्या बाळांनो, असं म्हणून रमाबाईंनी शेवटचा श्वास घेतला आणि त्यांचे डोळे कायमचे बंद झाले. मालकीनबाई, मालकीनबाई, तुम्ही गप्प का बोला ना? मालकीनबाई, मालकीनबाई, बाईंना हलवत गणपत रडू लागला. तेव्हा मिस्टर सौरव, तुमची आई आता ह्या जगात राहिली नाही. मशीन बंद करून डॉक्टर बाहेर निघून गेले. भैया, मालकीनबाईंना घरी घेऊन जावं लागेल. त्यांचा शेवटचा विधी पार पाडावा लागेल. सौरव आणि गौरवला गणपत म्हणाला. मालकीनबाईंना काय झालं पारू? मालकीनबाई आपल्याला सोडून गेल्या. त्या असं कसं करू शकतात? आधी माझी आई मला सोडून गेली आणि आता मालकीनबाई, गणपत रडत रडत म्हणाला. पारू गणपतला धीर देत होती. गौरव, मी डॉक्टर बरोबर बोलून बिल क्लिअर करून येतो आणि मग आपण घरी जाऊया, सौरव म्हणाला आणि बाहेर निघून गेला. शांत हो गणपत, किती रडत आहेस तू? ती आमची पण आई होती, सुचिता चिडून गणपतला म्हणाली आणि नंतर तिच्या नवऱ्याला आई गेली ही बातमी सांगण्यासाठी बाहेर निघून गेली. संध्याकाळी सगळ्या नातेवाईकांना सांगितलं. सकाळ होईपर्यंत सगळे घरी आले होते. सुचिताचा नवरा आणि तिच्या वहिनीसुद्धा आल्या होत्या. गणपत या सगळ्यांपासून दूर एका खांबाला टेकून उभा राहिला होता. त्याचे डोळ्यातले अश्रू थांबण्याचं नाव घेत नव्हते. गणपतची बायको पारू पाहुण्यांना पाणी देत होती. बाळा, आता स्मशानामध्ये जायची वेळ झाली आहे, यांना घेऊन चला. पूजा पाठ करत गुरुजी सौरव आणि गौरवला म्हणाले. हो गुरुजी, सौरव म्हणाला. गौरव आणि सौरव समोरच्या बाजूला आणि पाठीमागच्या बाजूला सुचिताचा नवरा रमाबाईंचा मृतदेह उचलण्यास तयार होते. चौथा खांदा कोण देणार? त्यातीलच एक माणूस म्हणाला. भैया, गणपतचा हात पकडून पारू म्हणाली, तुमच्याबरोबर यांना पण घ्या मालकीनबाईंना खांदा देण्यासाठी. तेव्हा सौरव म्हणाला, ठीक आहे, तसं तू माझ्या आईला आईच मानत होता तर तू खांदा पण देऊ शकतोस, सौरव गणपतकडे पाहून म्हणाला. तेव्हा गणपत खांदा देण्यासाठी पुढे आला. थांब सौरव, गेटच्या समोर उभा असलेला रणजित बोलले. त्यांच्या हातात काही पेपर्स होते. सौरवने त्यांना नमस्कार केला. रमाबाई जाण्यास खूप मोठं दुःख झालं आहे, पण आता मी तुम्हाला हे सगळं सांगण्यासाठी इथं आलो आहे जे रमाबाईंनी मला सांगितलं होतं. काय सांगितलं होतं आईने? गौरव उत्सुकतेने म्हणाला. बाळा, तुमच्या आईने म्हणणं एवढंच होतं की त्यांचे शेवटचे देहसंस्कार होण्या अगोदर तुम्हा लोकांना त्यांनी बनवलेलं मृत्यूपत्र वाचून दाखवावे. हातातील पेपर्स बाहेर काढत रणजित म्हणाला. मृत्यूपत्रात नाव ऐकून सौरव, गौरव आणि सुचिता ह्या तिन्ही भावंडांच्या डोळ्यांमध्ये चमक आली. सुचिताची वहिनी सुद्धा एकमेकींकडे बघून हसू लागल्या. सांगा ना रणजित काका, त्या मृत्यूपत्रात काय लिहिलं आहे?
तिथेच उभी असलेली सुचिता म्हणाली. वकील साहेबांनी मृत्यूपत्र वाचण्यास सुरुवात केली. रमाबाई माझ्या सहमतीने वकील रणजित यांच्याकडून मृत्यूपत्र लिहून घेत आहे, कारण मी माझा मृत्यू झाल्यानंतर माझ्या मुलांमध्ये कुठलंच भांडण होऊ नये. माझी मुंबईमध्ये असणारी जमीन माझा मोठा मुलगा सौरव याच्या नावावर करत आहे. वकील रणजित थोड्या वेळात शांत होत बसले. वकिलांचे शब्द ऐकून मुंबईची जमीन आपल्या नवऱ्याच्या नावावर केली याची खुशी सौरवच्या बायकोला झाली, पण आजूबाजूला लोकांना पाहून ती गप्प बसली. पुढे लिहिलं आहे की बँकेमध्ये जी 5 लाखांची एफडी होती त्याचा वारसदार गौरव आहे. माझे सगळे दागिने सुचिताच्या नावावरती आहे. रणजित एवढं बोलून शांत बसले. गौरव आणि सुचिता आपल्याला हिस्सा मिळाला म्हणून खूप खुश झाले. पण पुढे काय लिहिलं आहे ते सौरवने विचारलं. तेव्हा वकिलांनी सांगितलं की रमाबाईंनी हे घर गणपतच्या नावावर केलं आहे. गणपतच्या नावावरती का केलं? सौरव, गौरव आणि सुचिता तिघेही भावंड आश्चर्यचकित होऊन एक सोबत म्हणाले, ते मला माहीत नाही. आता यामध्ये कुठलाच बदल करता येणार नाही आणि त्याची एक एक कॉपी चौघांना दिली जाते. ते सगळे विपरीत सौरभच्या समोर ठेवतील. वकील म्हणाले, हे बघ सौरभ, आता हे मृत्यूपत्र नंतर बघ. आता अंतिम संस्काराची वेळ निघून जात आहे आणि ते यापेक्षा जास्त गरजेचं आहे. पुजारी म्हणाले. तेव्हा सौरभ उद्धटपणे म्हणाला, चला. आणि सगळे स्मशानभूमीमध्ये गेले. अंतिम संस्कार झाल्यानंतर सगळे लोक घरी आले आणि त्या मृत्यूपत्राबद्दल चर्चा करू लागले. भैया, हे असं कसं होऊ शकतं? आईने हे घर आपल्याला न देता त्या गणपतच्या नावावरती केलं आहे. सुचिता रागाने म्हणाली, हो, जायचं होतं तर आपल्याला जावयाला किंवा सोन्याच्या सुनेच्या नावावरती करून जायचं. सासूबाईंनी तर एवढं मोठं घर त्या नोकराच्या स्वाधीन केलं. सुचिताचा नवरा विजय तोंड वाकडं करत म्हणाला, भाऊजी तुम्ही बरोबर बोलला आहात. शेवटी सासूबाईंनी असं का केलं? रमाबाईंची छोटी सून चिडून म्हणाली. तेव्हा त्यांची मोठी सून तिच्या जवळ बसत म्हणाली, आताही बोलून काय फायदा आहे? खरं तर आता हे घर गणपतपासून माघारी कसं घ्यायचं याचा विचार करा. हे घर आता आपण परत माघारी नाही घेऊ शकत. ऐकलं तुम्ही लोकांनी? आणि तुम्ही लोक समजून जा की हे घर तुमचं कधीच नव्हतं. सौरव केव्हापासून सगळ्यांचं बोलणं ऐकत होता. शेवटी तो चिडून म्हणाला, काय झालं भैया, तुम्ही असं का बोलत आहात? सौरभचा राग बघता बघता गौरव म्हणाला, तुम्हाला हे सगळं समजत नाही का? वकिलांनी काय सांगितलं होतं? आता आपण याच्यामध्ये काहीही बदल करू शकत नाही. सौरव म्हणाला. तेव्हा सुचिता रागात म्हणते, म्हणजे आता या घराला आपण विसरून जायचं? मग आता काय करू शकतो? आणि सौरव म्हणाला आणि बाहेर निघून गेला. आता आपलं इथं काहीच फायदा नाही. इथं तर राहून काय उपयोग आहे? तेरावा झाल्यानंतर आपण सगळे इथून निघून जाऊ. तिथेच एका कोपऱ्यात बसलेला गणपत म्हणाला, पारू, मालकीनबाई आपल्याला सोडून निघून गेल्या. सुचिता दिदी, सौरभ भैया आणि गौरव भैया हे लोक तर आपल्याला पसंतच करत नव्हते. आता आपण काय करायचं? कुठे जायचं? परत आणखीन एकदा मी अनाथ झालो. तुम्ही असं का बोलत आहात? बघा, मालकीनबाई त्यांच्या माघारी आपली व्यवस्था करून गेले आहेत. हे घर तुमच्या नावावरती केलं आहे.
पारू म्हणाली, घर घर हे तर सगळेच बोलत आहेत, पण आम्हाला नको आहे हे घर, आम्हाला नको घर, ज्याला पाहिजे असेल त्यांनी घ्या. गणपत म्हणाला, माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता, पण तुम्ही विचार करा, मालकीनबाईच्या आठवणी त्या घराबरोबर जोडलेल्या आहेत आणि त्यांना पण वाटत होतं की ह्या घरावर फक्त तुमचाच हक्क आहे, कारण त्यांना वाटले असावे की तुम्हाला कधी एकटेपणा जाणवू नये. पारू म्हणाली. तेव्हा गणपत म्हणाला, गणपत आपल्या डोळ्यांतील अश्रू पुसत म्हणाला, पारू तू खरोखर बोलत आहेस बरोबर. मालकीनबाईने आपल्याला एवढी मोठी संपत्ती दिली, मी लक्ष दिलं नाही. आणि बघ, मालकीनबाईंच्या निर्णयाला गणपत सहमत होतं. रमाबाईंच्या तेराव्याचा कार्यक्रम पण झाला होता. सगळे नातेवाईक आपापल्या घरी निघून गेले होते. भैया तुम्ही सगळे निघाला आहात, इथेच राहा, गणपत आग्रहाने म्हणत होता. गणपत आता आम्हाला निघायला हवं, तसं पण सुट्ट्या संपलेल्या आहेत. सौरव त्याच्या सामान गाडीमध्ये ठेवत म्हणाला, भैया कालच तेराव्याचा कार्यक्रम झाला आणि आज तुम्ही लगेच निघत आहात, काही दिवस तरी राहा, गणपत म्हणाला. सुचिता तोंड वाकडं करत म्हणाली, का राहू आम्ही इथं? हे घर तर आईने तुझ्या नावावरती केलं आहे ना, तर तू खुश राहा, आणखी काय पाहिजे तुला? सविताचं बोलणं गणपतला आवडलं नाही, तरी पण तो गप्प बसला, कारण मालकीनबाईच्या जाण्याने सगळं घर शांत झालं होतं. भैया दीदी, आधीच मालकीनबाई गेल्यामुळे घर खाली खाली वाटायला लागले आहे आणि आता तुम्ही निघाला तर सगळं घर खाली खाली होऊन जाईल, चांगलं नाही वाटणार. पारू म्हणाली, हे बघ, तुम्ही नोकर आहात आणि नोकरासारखेच राहा, चांगलं वाटेल, आम्हा लोकांना समजवण्याची काहीच गरज नाही. पारूचे शब्द मध्येच तोडत गौरव रागाने म्हणाला, भैया मला तसं नव्हतं म्हणायचं. पारू डोकं खाली घालून म्हणाली, आई निघून गेली, तिच्याबरोबर दीदी आणि भैया हे नातं पण संपलं, जावा आता, आमचं डोकं नका खाऊ दोघे जण. सुचिता पारूला म्हणाली आणि गणपतला मोठ्या आवाजात म्हणाली. बहीण भावंड रागाने आपापल्या घरी निघून गेले. गणपत आणि पारू त्या लोकांना जाताना बघत होते. वेळ अशीच निघून गेली होती. आता रमाबाईंना जाऊन 2 वर्ष झाली होती, पण तिघेही भावंड बहीण भावंड कधीही माघारी त्या घरी आले नाहीत. गणपत आणि रमाबाई निवासात राहून लागले, पण आता गणपत एवढी प्रगती केली होती की ते एक घर नाही तर तिथे एक वृद्धाश्रम बनलं होतं, जिथे लहान मुलांना वृद्धांना राहण्यासाठी त्याने त्या घराला वृद्धाश्रमामध्ये बदललेलं होतं. हे बघून रमाबाईंच्या आत्म्याला शांती मिळाली असेल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा आपली कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.